बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, Krishna andhale यांची टीम ॲक्टिव्ह झालेली पाहायला मिळते. छोट्या छोट्या लेकरांना गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये ओढण्याचं काम या टीमनं केलेलं आहे. कारण ही उद्या सुटल्यानंतर आमच्या पाठीवरती कौतुकाची थाप देतील, आम्हाला थोडेफार पैसे देतील आणि तुम्ही मोठं कर्तबगारीचं काम केलंय असं म्हणतील. म्हणून अनेक अल्पवयीन तरुणसुद्धा वाढत्या गुन्हेगारीकडे लोटताना पाहायला मिळत आहेत. कारण बीड जिल्ह्यामध्ये ज्यांचा दबदबा आहे असंही बोललं जातं. बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचा मोठा आका जर कोण म्हटलं तर मंत्री धनंजय मुंडे यांच्याविषयी हात सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर बोललं जात आहे. कारण मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, Krishna andhale यासारख्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी संतोष देशमुख यांचा खून केला आहे असंही बोललं जात आहे. यांचा राजीनामा मागण्यासाठी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभर अशा पोस्ट केल्या जातात आणि संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये सध्या वातावरण असतानाच त्याच ठिकाणी जर बघितलं तर अल्पवयीन मुलंसुद्धा सध्या गुन्हेगारी प्रवृत्तीकडे लोटलेले पाहायला मिळत आहेत. आमच्या आकाच्या, आमच्या वाल्मिक कराडच्या, आमच्या कृष्णा आंधळेच्या बातम्या का पाहतोय असं म्हणत त्यांनी अशोक शंकर मोहिते यांना थेट रस्त्यामध्ये गाठलेलं आहे. रमाई चौकामध्ये ते 5 तारखेला दुपारी 2:30 वाजता बातम्या पाहत होते आणि दोन तरुण गाडीवरून जात असताना तिथे थांबले आणि आमच्या आकाच्या बातम्या का पाहतोयस असं म्हणत त्यांना लाताबुक्क्यांनी, कोयत्यांनी आणि लोखंडी रॉडनी मारलाय अशी फिर्याद सध्या दाखल केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. तर ह्या घटना अत्यंत निंदनीय आहेत आणि ही घटनाक्रम नेमका काय आहे याच विषयी आपण या सविस्तर या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर Uday News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी उदय भिसे पाटील आपलं या चॅनलवरती स्वागत करतो आहे. तर जाणून घेऊया ह्या सविस्तर प्रकार नेमका काय आहे. ही घटना आहे केज तालुक्यातली. वाल्मिक कराड व धनंजय मुंडे यांच्या विरोधात बातम्या मोबाईलवर पाहिल्यास तर तुझा संतोष देशमुख करू अशी धमकी देत युवकांनी तळणी येथील अशोक शंकर मोहिते यांना लोखंडी रॉड, कोयत्यासह लाताबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे आणि जखमी केलेला आहे. त्यांच्यावरती सध्या अंबेजोगाई येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ही घटना केज तालुक्यातील तळणी येथील आहे आणि दुपारी 2:30च्या सुमारात घडलेली घटना आहे. आणि या प्रकरणी जखमींचे मावस भाऊ बाळासाहेब भोसले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वैजनाथ भरत बांगर व अभिषेक सिद्धेश्वर सानप या दोघांवर धारूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन तरुण कृष्णा आंधळे याच्या गावाच्या लगत असलेलं त्यांचं गाव आहे. कृष्णा आंधळेचे ते मित्र आहेत असंही बोललं जात आहे. सध्या कृष्णा आंधळे हा फरार आहे, पण एकीकडे या तरुणांनी अनेकांना धमक्या दिल्याचंही पाहायला मिळत आहे. हे तरुण कृष्णा आंधळेचे मित्र आहेत. कृष्णा आंधळेच्या गावाच्या लगत यांचं गाव आहे आणि या तरुणांनी ज्यांना मारलेलं आहे ते अशोक शंकरराव मोहिते, ते पोलीस प्रशासनाच्या होमगार्ड या पदावरती काम करतात. जे होमगार्ड या पदावरती काम करतात त्यांचे हाल जर बीडमध्ये असे होत असतील तर याचा कुठेतरी संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध व्यक्त केला जातो आहे. एकीकडे संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर मोर्चे निघत असताना पाहायला मिळत आहेत, तर दुसरीकडे काही तरुण आकाला खुश करण्यासाठी तुझा संतोष देशमुख करू, आमच्या आकाच्या विषयी पोस्ट टाकली तर आम्ही कमेंट करून तुला धमक्या देऊ, तू आमच्या कुणाच्या विषयी जे गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या विषयी निषेध व्यक्त केला तर तुला धमकवलं जाईल, तुला मारण्यापर्यंत अशा धमक्या सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होताना पाहायला मिळत आहेत. एकीकडे जर बघितलं तर संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी आपण सर्वजण रस्त्यावरती उतरतो आहोत आणि त्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी ही भावना सगळ्यांची असतानाच याच प्रकरणामध्ये काही तरुण सध्या हे प्रकरण दबावं, या प्रकरणाविषयी कोणी पोस्ट करू नये त्यासाठी धमक्या देताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. याचबाबत आपण या तरुणांचे इन्स्टा अकाउंट जर आपण चेक केले, फेसबुक अकाउंट जर चेक केले तर हे कृष्णा आंधळेच्या वाढदिवसाच्या पोस्ट टाकतात. कृष्णा आंधळे सराईत गुन्हेगार असताना सुद्धा त्याला पाठिंबा देण्याचे काम सुद्धा अभिषेक सानप आणि वैजनाथ बांगर यांच्याकडून होताना पाहायला मिळत आहे. यांच्या पोस्ट धमकवण्याची कामं आपण जर बघितली तर आकाला खुश करण्यासाठी सध्या हा प्रयत्न होताना पाहायला मिळतोय. यांच्यावरती सध्या गुन्हे दाखल झालेले आहेत केज पोलीस स्टेशनमध्ये आणि हे दोनही आरोपी फरार असल्याची माहिती सध्या मिळते आहे. आणि तुम्ही या संदर्भात तुमचं मत काय आहे, कारण या आरोपींवरती कुठले गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, यांच्यावरती सध्या जर बघितलं तर गुन्हा दाखल झालेला आहे आणि ते गुन्हे आहेत भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत यांच्यावरती 118(2) कलम या ठिकाणी लागलेली आहे. त्याचबरोबर 115(2) ही कलमसुद्धा लागलेली आहे. 352 क्रमांकाची कलमसुद्धा लागलेली आहे. 351(2) ही सुद्धा कलम त्यांच्यावरती लागलेली आहे. 351(3) क्रमांकाची कलमसुद्धा लागलेली आहे आणि 3 क्रमांक 3(5 ही सुद्धा कलम त्यांच्यावरती लागलेली आहे. आणि आता एक मागणी होते आहे त्यांच्यावरती 307 गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण हे सराईत गुन्हेगार रस्त्यानं थांबलेल्या लोकांना सुद्धा मारतील अशी ही मागणी लोकांकडून सध्या केली जाते आहे. आणि तुमचं मत या संदर्भामध्ये काय आहे? बीडमधली वाढती गुन्हेगारी कशी थांबवायची, यासाठी नेमकं काय केलं गेलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये लिहून आपल्याला पाठवा आणि हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर शेअर करायला विसरू नका, कारण वाढत्या गुन्हेगारीला कुठेतरी वाचा फोडण्याचं काम आपण करतो आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि पुन्हा एकदा आपण हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी Uday Bhise Patil आपले मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आहे. आणि लाईक, शेअर, कमेंट करायला कोणी विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया लिहून आम्हाला पाठवा आणि पुढचा व्हिडिओ कशावरती बनवावा हेही सांगायचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.